नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर आणि भक्तिमय विषय पाहणार आहोत, तो म्हणजे आषाढी वारी. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी वारी. वारी म्हणजे भक्तीचा प्रवास, श्रद्धेचा उत्सव आणि महाराष्ट्राची ओळख. आषाढी वारी ही महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध धार्मिक व सांस्कृतिक यात्रा आहे. संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराजांनी भक्ती मार्गाचा प्रचार केल्यामुळे वारीची परंपरा सुरू झाली. वारी साधारणतः आषाढ शुद्ध दशमी किंवा त्याआधी सुरू होते. वारीची सुरुवात देहू गावातून संत तुकाराम महाराजांची पालखी घेऊन आणि आळंदी गावातून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी घेऊन होते. वारी सुमारे अठरा ते बावीस दिवस चालते. वारीमध्ये हजारो भक्त पायी चालत पंढरपूरला जातात. सर्वजण टाळ, मृदुंग वाजवत आणि अभंग म्हणत जातात. वारीमुळे महाराष्ट्रातील संत परंपरा, संस्कृती आणि भक्ती टिकून आहे. वारी ही भक्तीचा आणि श्रद्धेचा एक सुंदर सोहळा आहे. धन्यवाद. जय हरी विठ्ठल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.